2022च्या बंडात बजावलेल्या फडणवीसांच्या भूमिकेमुळे त्यांना पुरस्कार देणं अपेक्षित होतं, मिळाला फक्त गुच्छा. नार्वेकरांनी निर्णय देण्याआधी दिल्ली गाठली ना की फक्त फडणवीसांना विचारलं. अर्थ समजतोय, हायकमांड महाराष्ट्रात ऍक्टिव्ह. फडणवीसांना उपमुख्यमंत्री करणारं भाजप आणि एक नंबर मुख्यमंत्री म्हणून पसंती आपल्याला आहे ही सांगणारी शिंदेंची जाहिरात. तोंड दाबून बुक्क्यांचा मारा देवेंद्र फडणवीस सहन करतात. 2024ला मुख्यमंत्री जरी भाजपाचा झाला तरी चेहरा फडणवीसांचा नसेल. नेमकं घडलंय काय? राज्याच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व मोठं होताना दिसतंय. देवेंद्र फडणवीसांना बॅकफुटवर टाकले असं प्रथमदर्शनी दिसतंय. देवेंद्र फडणवीस जरी बॅकफुटला असले तरी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांचा रोल खूप मोठा आहे हे सुद्धा नाकारता येत नाही. पण एकंदरीत सगळ्या घडामोडी आठवा. राहुल नार्वेकर यांनी शिंदे गटाच्या 16 आमदारांच्या अपात्रतेच्या निर्णया अगोदर दिल्ली गाठली होती. भाजपा हायकमांडने ज्यावेळी निर्णयावरती स्वाक्षरी केली त्याचवेळी निर्णय आला असा सुद्धा आरोप त्यावेळी नार्वेकरांवरती झाला होता. मग नार्वेकर हे देवेंद्र फडणवीसांना सुद्धा विचारू शकत होते, देवेंद्र फडणवीस भाजपा हायकमांड सोबत बोलू शकत होते. पण आता तसं होत नाहीये. आता भाजपा हायकमांड आणि भाजपातील राज्यातील नेते यांचं थेट बोलणं होतं. मध्यस्थी म्हणून देवेंद्र फडणवीस भूमिका बजावत नाहीये. गेल्या अनेक दिवसांपासून देवेंद्र फडणवीसांना डावलून एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व सेपरेटपणे मोठं केलं जातंय आणि त्यासाठी रसद भाजपा हायकमांड सुद्धा पुरवतं. या अगोदर तुम्हाला आठवतंय का, एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून सर्व न्यूज पेपरच्या फ्रंट पेजवरती एक जाहिरात आली होती की महाराष्ट्रात नंबर 1चा मुख्यमंत्री म्हणून पसंती एकनाथ शिंदेंना आणि 2 नंबरवरती देवेंद्र फडणवीस आहे. ही जाहिरात एकनाथ शिंदे यांच्याच माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आलेली होती. यावरूनच एक गोष्ट अधोरेखित झालेली होते की जाहिरात आणि जाहिरातींचे परिणाम समजणार नाहीत इतके तर एकनाथ शिंदे किंवा त्यांचा गट दूधखुळा नाहीये. मात्र जाणून बुजून ते पेरलं गेलं होतं. एकंदरीत काय तर इतर राज्यांमध्ये ज्या पद्धतीने मुख्यमंत्री पदाचे दावेदार राहिलेले आहेत, पण ऐनवेळी भाजपानं विद्यमान जे मुख्यमंत्री राहिलेले होते त्यांना बाजूला करून दुसऱ्या नवीन चेहऱ्यांना संधी दिली. अगदी असंच काहीसं महाराष्ट्रात दिसून येतं. अगोदरच शरद पवार असो किंवा उद्धव ठाकरे असो यांचं भाजपासोबत जमत नाहीये, त्याला कारण ठरत आहेत देवेंद्र फडणवीस. महाराष्ट्रातील एक उद्धव ठाकरे आणि भाजपाची युती तुटली, त्यालाही कारण देवेंद्र फडणवीस ठरतायत. शरद पवार म्हटले, एकट्या देवेंद्र फडणवीसांना जरी बाजूला केलं तरी भाजपामध्ये चांगले लोक आहेत असं सांगून नेहमीच देवेंद्र फडणवीसांना टार्गेटवर आणलं जातंय. 2022च्या काळात जे बंड झालं त्या बंडामध्ये सर्वात मोठी भूमिका ही देवेंद्र फडणवीसांनी बजावली. पडद्याआडून सगळे सूत्र देवेंद्र फडणवीस हलवत होते आणि अशामध्येच देवेंद्र फडणवीसांना त्या बदल्यात पुरस्कार देणं सोडून देवेंद्र फडणवीसांच्या हाती फक्त फुलांचा गुच्छा मिळाला. यावरूनच दिसतंय आणि सगळ्या हालचाली सुद्धा सांगतात शिंदेंचं नेतृत्व फडणवीसांना पडद्याआड घेऊन जाईल. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. मुद्दा आणि विषय पटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर शेअर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.